नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. यावर्षी मान्सून दोन हजार चोवीसमध्ये पाऊस कसा येणार आहे या संदर्भातला उत्तर या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. राज्यामध्ये यावर्षी मान्सून सरासरीपेक्षा नॉर्मल तर काही भागांमध्ये नॉर्मलपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपण या मॉडेलमध्ये पाहू शकता, मान्सून दोन हजार बावीसमध्ये आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये नॉर्मल पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. यामध्ये मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये, यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात नॉर्मल पाऊस पडणार आहे. आणि इकडे जर आपण धाराशिवचा भाग बघितला तर नॉर्मलपेक्षा जास्त पाऊस पाहायला भेटू शकते. जळगावच्या भागातील नॉर्मलपेक्षा जास्त पाऊस आपल्याला या संपूर्ण मान्सून सीझनमध्ये पाहायला भेटू शकते. इकडे विदर्भात अधिकांश भागामध्ये नॉर्मल मान्सून पाहायला भेटणार आहे. मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये नॉर्मल पाऊस पाहायला भेटू शकते. आणि कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातील नॉर्मल पाऊस आणि मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये एक दोन ठिकाणी नॉर्मलपेक्षा जास्त पाऊस पाहायला भेटू शकते. म्हणजे एकंदरीतच राज्यातील बहुतांश भागामध्ये यावर्षी मान्सून चांगला बरसण्याची शक्यता दिसत आहे. जर आपण समोर वाढलं आणि संपूर्ण जून महिन्याचा हवामान अंदाज बघितला तर जून महिन्यामध्ये राज्यात कसा पाऊस पडणार आहे या संदर्भातला मी तुम्हाला जर अपडेट दिला तर जून महिन्यामध्ये कमी पाऊस होण्याची शक्यता इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरच्या भागामध्ये दिसणार आहे. काही ठिकाणी यावर्षी जून महिन्यात जेवढा पाऊस पडते तितका पावसापेक्षा कमी पाऊस पडणार आहे. तसंच मुंबई, नाशिकतील पश्चिम भाग आणि इकडे घाटमाथ्याचा पुण्याचा भाग या भागातही कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे आणि जळगावातील काही भागांमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं जून महिन्यामध्ये तर मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पाहायला भेटणार आहे. यामध्ये लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर तापमान संदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर मॅक्सिमम टेम्परेचर्स संपूर्ण जून महिन्यामध्ये अबोव नॉर्मल विदर्भामध्ये असणार आहे. सामान्यपेक्षा जास्त तापमान चौतीसपासून चाळीस डिग्रीचा मधात आपल्याला पूर्वी विदर्भामध्ये तापमान पाहायला भेटू शकतात आणि पश्चिम विदर्भामध्ये एक्केचाळीस आणि बेचाळीस डिग्रीचा मधात तापमान आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच सर्वात जास्त तापमानाचा प्रभाव आणि उष्णतेची लाट आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटणार आहे आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नॉर्मल तापमान आपल्याला मॅक्सिमम टेम्परेचर्स पाहायला भेटू शकतात. मिनिमम टेम्परेचर जर बघितले तर मिनिमम टेम्परेचर्स पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला जास्त पाहायला भेटणार आहे आणि पूर्वी विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी जास्त मॅ मिनिमम टेम्परेचर्स आपल्याला पाहायला भेटू शकतात. उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला मिनिमम टेम्परेचर्स संपूर्ण जून महिन्यामध्ये अधिक पाहायला भेटू शकतात. जर आपण हीट वेव्ह कंडिशन बघितली तर हीट वेव्ह कंडिशनमध्ये उत्तर मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये काही ठिकाणी हीट वेव्ह कंडिशन संपूर्ण जून महिन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. यामध्ये इकडे अमरावतीचा भाग असू शकते आणि लगतवर्तीचा नागपूरचा काही भाग असू शकते. तसंच इकडे जळगावातील काही भागांमध्ये हीट वेव्ह कंडिशन आपल्याला पाहायला भेटू शकते. बुलढाणा आणि अकोल्यातील उत्तर भागामध्ये सुद्धा हीट वेव्ह कंडिशन जून महिन्यामध्ये पाहायला भेटू शकते. नंदुरबार आणि धुळ्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हीट वेव्ह कंडिशन आपल्याला संपूर्ण जून महिन्यामध्ये पाहायला भेटू शकते. बंगालच्या उपसागरात मान्सूनने प्रगती केलेली आहे. आपण पाहू शकता सध्या सत्तावीस आणि अठ्ठावीस मेची स्थिती आपण पाहत आहात स्क्रीनवर. तर सध्या बंगालच्या उपसागरामधून मान्सूनने प्रगती केलेली आहे आणि येणाऱ्या एकतीस तारखेला आपल्याला मान्सून हा केरळच्या भागाला धडकताना दिसू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून सुद्धा वर्तवण्यात येत आहे. जर आपण सध्याच्या काळातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर सायक्लॉनिक सर्क्युलेशन रेमल इकडे बांगलादेश आणि इकडे प पूर्वी भारतचा भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर पश्चिम राजस्थानचा भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा छत्तीसगडचा उत्तर भागापर्यंत येत आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन दरम्यान उत्तर प्रदेशच्या उत्तर पूर्वी भागावर वेस्टर्न डिस्टर्बन्स आणखी इकडे हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय दिसत नाही आहेत. राज्यामध्ये तुरळक ठिकाणी उंचीवरचे ढग आपल्याला सक्रिय दिसत आहेत. आज दिवसभरात आपल्याला पूर्वी विदर्भात काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. मॉडेल्स इंडिकेशन देत आहे ड्राय वेदरचा, पण काही भागांमध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्यातसुद्धा आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे. जर आपण संपूर्ण महाराष्ट्रात पुढ पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर पुढील चोवीस तासामध्ये एक दोन ठिकाणी इकडे गोंदियापासून नागपूरपर्यंत, वर्धा आणि यवतमाळपर्यंत तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दुपारनंतर असणार आहे. कालही वर्ध्याच्या भागामध्ये खा खास करून हिंगणघाटच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि त्याचा आसपासच्या काही तालुक्यांमध्ये पाऊस झालेला आहे. इकडे यवतमाळच्या भागातही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. आजसुद्धा अशी परिस्थिती आयसोलेटेड प्लेसेसवर क्लाउड कन्व्हेक्शन वाढेल आणि पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. अशी शक्यता नांदेड, हिंगोली आणि परभणी, जालना, बीड, सोलापूर इकडे सांगलीपर्यंत असणार आहे. एक दोन ठिकाणी ह्या भागातही पॅचेसमध्ये ढगं तयार होऊन हलक्या पावसाची शक्यता काही भागांमध्ये दिसणार आहे. काही भागांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आयसोलेटेड प्लेसेसवर दिसणार आहे. जर आपण आपण इकडे कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा भाग बघितला आणि मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर इथे आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणेसह नगर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गातील काही भागांमध्ये जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर आयसोलेटेड पॅसेज पॅचेसवर आपल्याला खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये आयसोलेटेड पॅसेज पॅचेसवर आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला जास्त पावसाची शक्यता नाही दिसत आहे आणि उष्णतेची लाट राज्यातील बहुतांश भागामध्ये सक्रिय आपल्याला पाहायला भेटणार आहे. बाकी राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि अकोला हा जो काही भाग आहे आणि अमरावतीचा हा जो काही भाग आहे या भागामध्ये सरासरीपेक्षा तापमान जास्तच पाहायला भेटणार आहे आणि काही काही भागांमध्ये पंचेचाळीसपेक्षाही जास्त तापमान पाहायला भेटू शकते. काल नागपूरचं तापमान पंचेचाळीस डिग्री आपल्याला पाहायला भेटलं आहे आणि आजसुद्धा संपूर्ण विदर्भात आपल्याला तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे. काही भागात पंचेचाळीस छेचाळीसचा पर्यंत तापमान जाताना आपल्याला दिसणार आहे. सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.